Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
समाजकार्याची शिदोरी हॉटेल पंचगंगा झुणका भाकर केंद्र. घरगुती पद्धतीचे शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवण दुपारच्या वेळी व संध्याकाळी मिळण्याचे एकमेव ठिकाण. या ठिकाणी अस्सल क्वालिटीची झुणका भाकर, शुद्ध शाकाहारी ताट, अक्का मसूर, मटन ताट, चिकन ताट, अंडाकरी ताट, समवेत तांबडा पांढरा रस्सा. याचबरोबर या ठिकाणी जेवणासोबत बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती मिळेल. तसेच पार्सलची सोय. स्वच्छतेने नाविन्यपूर्ण व सुसज्ज ठिकाणी म्हणजेच हॉटेल पंचगंगा झुणका भाकर केंद्र. एकाच ठिकाणी सर्व काही मिळण्याचे ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. वेळ सकाळी दहा ते दुपारी चार व सायंकाळी सहा ते रात्री दहा. पत्ता: जनता बँक मलाबादे चौकाजवळ, फळ मार्केट, महाराजा फूड सेंटर समोर, लोकमान्य मल्टीपर्पज सोसायटी मागे, नारायण काकडे बेसमेंट, इचलकरंजी. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस सव्वीस एक्क्याण्णव पंधरा. निकृष्ट दर्जाच्या रस्त्यामुळे नागरिकांचा रोष, अपूर्ण काम त्वरित पूर्ण करा, अन्यथा आंदोलन. युवा सामाजिक कार्यकर्ते अमोल भाटले. इचलकरंजी शहरातील शहापूर खंजिरे इंडस्ट्रीज गणेशनगर ते दत्तनगर रस्त्याच्या कडेला विद्युत वाहिनी टाकण्यासाठी उत्खनन करण्यात आले होते. मात्र सदर रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी खंजिरे चौक ते पाटील कारखाना दरम्यान रात्रीच्या वेळेस कॉन्क्रिटिंग टाकण्याचे काम करण्यात आले. मात्र हे काम निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळे रस्ता खराब अवस्थेत आहे. तसेच पाटील कारखाना ते दत्तनगर या भागात अजूनही उत्खनन झालेल्या रस्त्याची दुरुस्ती झालेली नाही. परिणामी या मार्गावर अपघातांची संख्या वाढली असून नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. स्थानिक नागरिकांनी यापूर्वीही प्रशासनाकडे तक्रार केली होती, मात्र अद्यापही योग्य कारवाई झाली नसल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. जर लवकरात लवकर रस्त्याचे अपूर्ण काम पूर्ण करून दर्जेदार काम करण्यात आले नाही तर भागातील नागरिकांसह एक दिवसीय उग्र स्वरूपाचे उपोषण करण्यात येईल, असा इशारा युवा सामाजिक कार्यकर्ते अमोल भाटले यांनी दिला आहे. तरी प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन संबंधित कंत्राटदाराला आदेश द्यावेत, अशा आशयाचे निवेदन युवा सामाजिक कार्यकर्ते अमोल भाटले यांनी यड्राव येथील महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी येथील सचिन सदामते यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे.
दत्तनगर, गणेशनगर, खंजिरे चौक पर्यंत ज जे एम एस सी बीच्या विद्युत विभागानं जे रस्ता उत्खनन केलेलं होतं, ते आमच्या निवेदनानुसार त्यांनी रस्त्या कामाला सुरुवात केली होती. पण रस्ता करत असताना त्यांनी अत्यंत निकृष्ट पद्धतीचा रस्ता केलेला आहे आणि पाटील घर ते दत्तनगरपर्यंत ते अजून पण त्यांनी रस्ता काम केलेलं नाही आहे. तिथे सुद्धा स्थानिक नागरिकांचं खूप हाल होत आहे. आणि रस्ता करत असताना त्यांनी जे टर्न आहे त्या टर्नला स्लूप करण्याचं काम करायला सोडून त्यांनी नुसता फक्त त्यांची वायर मुजवण्याचं काम केलेलं आहे आणि जेवढा रस्ता उकरलेला आहे तेवढी रस्त्याच्या आजूबाजूला खडीसुद्धा विखुरलेली आहे आणि टर्नला स्लूप न करता त्यांनी तसंच काम सोडलेलं आहे. आणि या संबंधित विषयासंदर्भात आम्ही एम एस सी बीचे विद्युत अभियंता मान्य श्री सचिन सदामते साहेबांनाही या संदर्भात त्यांना जाणीव करून दिलेली आहे आणि त्यांना अ, बाबा ह्या गोष्टीत जाणीव करून देऊन जर संबंधित कॉन्ट्रॅक्टरने अ, येत्या पाच सात दिवसात जर काम व्यवस्थित नाही केलं तर आम्ही एम एस सी बीच्या दारात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्याचा इशारा मी सदामते साहेबांना दिलेला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.